नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा सध्याला राजकीय धामधुमीच्या काळामध्ये थोडंसं आपण एक आज विषय वेगळा घेणार आहोत आणि नवीन विषयाची पोलखोल करणार आहोत आणि त्या माध्यमातून एक सध्याला काय चालू आहे राजकीय घडामोडी याच्यावर थोडंसं भाष्य करणार आहोत. साधारणतः आपण पाहिलं असेल की मागील सहा महिन्यापासून एक विचित्र असा खेळ, राजकीय खेळ चालू आहे. त्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून कुठंतरी एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष नामहरण करण्याचा एक कुटील डाव चालू आहे. त्या माध्यमातून जे की एकनाथ शिंदे जिथून आमदार निवडून आलेले त्या आमदारांच्या विरोधी जे की इतर पक्षातून निवडणुकीला उभारलेले विरोधी पक्षातले जे उमेदवार असतील ते जास्तीत जास्त भाजपमध्ये घेण्याचा हा कट कारस्थान चालू असेल. त्याच्या माध्यमातून आपण भरपूर पाहिलं असेल की अर्जुन खोतकर यांच्या विरुद्ध उभारलेले कैलास गोरंट्याल असतील, भारत गोगावले यांच्या विरुद्ध उभारणारे स्नेहल जगताप असेल किंवा इतर असे असे भरपूर उमेदवार आहेत की त्यांना भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून असे गणित आहे की जे की इलेक्शनच्या कालखंडानंतर जे सर्वोच्च न्यायालयामध्ये केस प्रलंबित आहे, त्या प्रलंबित केसेमधून एक शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह याचा निकाल लागल्यानंतर असं जाणवतं की त्या माध्यमातून कुठंतरी एकनाथ शिंदे यांचा पक्ष नामहरण करायचा आणि त्या माध्यमातून जे की इतर पक्षातले उमेदवार आहेत जास्तीत जास्त बी जे पीने हे करून पक्ष वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात हालचाली चालू आहेत. आज नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. त्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की शेवटच्या क्षणापर्यंत युती करतो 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 म्हणून आणि बी जे पीने शेवटच्या क्षणामध्ये आपले ए बी फॉर्म देऊन अनेक उमेदवार उभा केले. त्या माध्यमातून असं जाणवतं की एकनाथ शिंदेची गरज आज बी जे पीला राहिली नाही आणि त्या माध्यमातून असा एक खळबळजनक दावा या माध्यमातून जाहीर कर करता येईल की काहीतरी कट कारस्थान शिजत आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे दर आठ ते दहा दिवसाला दिल्ली दौरा करत आहेत. एक इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था आज एकनाथ शिंदे यांची झालेली आहे की मागील काळामध्ये एकनाथ शिंदे म्हणत होते की ज्यावेळेस शिवसेना आणि भाजपचं सरकार होतं त्यावेळेस खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरतो, परंतु आज तीही अवस्था राहिली नाही खिशामध्ये राजीनामा घेण्याची आणि देण्याची. त्या माध्यमातून असं जाहीर झालं की एक आ अडचणीत आज एकनाथ शिंदे राहिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आपण रोज नवीन नवीन बातम्या पाहत आहात की उदय सामंत वेगळा गट घेऊन पडणार, परंतु आज जरी शिवसेनेच्या नावावर असणारे आमदार अनेक असे आहेत की ते बी जे पीचेच आहेत. उदाहरणार्थ अमोल खताळ असतील, या माध्यमातून सुद्धा अनेक उमेदवार बी जे पीने शिवसेनाला दिलेले आहेत आणि त्या चिन्हावर फक्त निवडून आलेले आहेत. त्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात एक वेगळाच राजकीय रंग लागणार आहे. आजच्या जर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल तर शिवसेनेला एकाकी पाडण्याचं मोठ्या प्रमाणात काम बी जे पीने केलेलं आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज पाहिलं असेल हिंगोलीमध्ये असेल, कळमनुरी असेल, अशा ठिकाणी संतोष बांगरच्या विरुद्ध कशा प्रकारचे कटकारस्थान चालू आहे. त्या माध्यमातून जे की एकनाथ शिंदेशी संलग्न असणाऱ्या आमदारांना सुद्धा त्रास देण्याचं प्रमाण वा वाढलेलं आहे. या माध्यमातून बी जे पीने एक त्यांचा एक पैलू बाहेर काढलेला आहे की बी जे पी शेवटी इतर पक्षांना कधीही वाढू देत नाही आणि इतर पक्षांचं नामोहरण करण्यातच मोठ्या प्रमाणात रस आहे. त्याच्यामधून अजित पवार यांनी थोडासा वेगळा हात काढलेला आहे. अजित पवारांनी काकाशी जुळते घेऊन अनेक ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर युती केलेली आहे. त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी पक्षवाढीसाठी काम केलेलं आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना थोडंसं ते जड जात आहे. एकनाथ शिंदे यांनी अनेक ठिकाणी काँग्रेसबरोबर सुद्धा युती केलेली आहे. अशा पद्धतीने सुद्धा हा एक वेगळा संदेश. हे तर नगरपालिकेचे निवडणूक, अजून जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणूक कशा पद्धतीने बदल होतो हा सुद्धा पाहणं गरजेचं आहे. या माध्यमातून असं एक जाणवतं आहे की कुठंतरी एक मोठं राजकीय उलथापालथ होणार आहे याच्यावरून असं जाणवत आहे. पाहूया सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कशा पद्धती येतो, त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांचं भवितव्य अवलंबून आहे. जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल विरोधात गेला तर मोठ्या प्रमाणात राजकीय उलाढाली चालू होतील. परंतु एक आहे की बी जे पीने आपले पंख पाय पसरायला सुरुवात केलेली आहे आणि त्या पाय पसरता पसरता आप आपल्याच युतीमध्ये असणाऱ्या पक्षांचं सुद्धा प उमेदवार फोडण्याचं काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी तर ए बी फॉर्म दिलेले नगराध्यक्षाचे उमेदवारसुद्धा फुटलेले आहेत. याच्यावरूनच असं समजतं की मोठ्या प्रमाणात इथं कुठंतरी एकनाथ शिंदेना एकाकी पाडण्याचं मोठ्या प्रमाणात षडयंत्र या राजकीय ह्याच्यात झालेलं आहे. याच्या माध्यमातून असाच बोध घ्यायचा आहे की भाजप हे कधीही इतर पक्षांना वाढू देत नाही. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.